कसबे सुकानेची पंचक्रोशीतील वडाळानजीक रस्त्यावरील गट क्रमांक सातशे पंचावन्न मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. मंगळवारी दिनांक चार रोजी सकाळी साडेनऊ वाजेपासून दुपारी अडीच वाजेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यामध्ये विशेष म्हणजे कसबे सुकाने येथील वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडून ठेवत जेरबंद केले. शरद जाधव यांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेरातून बिबट्याचा मार्ग शोधत अचूक लोकेशन वन्यजीव संरक्षक शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकाने आणि ओझर पोलिसांनी मिळवले आहे. त्यानंतर मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबविण्यात आले. सुरुवातीला जाळीच्या मदतीने बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यातून बिबट्या निसटला. तिसऱ्या प्रयत्नात शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडले. दरम्यान वन विभागाने बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन त्यास सुरक्षित ताब्यात घेतले. हा सर्व थरार तब्बल अडीच तास सुरू होता. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, राहुल गुंजाळ आदींसह पोलीस व स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वन विभागाने पंचनामा करून बिबट्यास विशेष वाहनाने निफाड येथे नेऊन त्यांची पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली. हा बिबट्या मादी असल्याचे समजले. मादीने दोन दिवसापूर्वीच शिवाजी भंडारे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्यास ठार मारले होते. याशिवाय अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यांवर देखील याआधी मादी बिबट्याने प्राणघातक हल्ले केले होते. रस्त्याने ये जा करणाऱ्या अनेक वेळा बिबट्याचे दर्शन देखील झाले होते. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी कसबे सुकाने.